हाय फॅमिली, आज किचनमध्ये काहीतरी स्पेशल शिजतंय, थांबा बघूया. आणि आज स्पेशल काय काय काय
आ कर, धर, धर. मला बोलते आ करा आणि माझ्या तोंडात लिंबू पिळून टाकते.
आणि आज स्पेशल शेफ आहे कल्याणी. कल्याणी, काय बनवलंस? हां, हे हे
मटन.
वा, प्रेझेंटेशन झालेलं आहे, रेसिपी शूट झालेली आहे. आणि हे बघा, आहा, ओहो, रेसिपी लवकरच बघायला मिळेल तुम्हाला. आणि माझ्या मते कल्याणीनी मटन बहुतेक 1.5 वर्ष का 2 वर्ष झाली,
तेच ती बोलते 1.5 वर्ष आधी.
हा, मी ते त्यांना बोलले मी 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष आधी जेव्हा पडघ्याला का पालघरला बनवलं होतं,
नाही, पालघरलाच बनवलेला.
पालघरलाच बनवलेलं.
1.5 वर्षांनी आज परत बनवलंय. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला, घड्याळ कुठे गेलं? वेळ झालाय 3:30 वाजले आहेत, ओव्हीआयचा टाइम झालाय आणि अजूनपर्यंत जेवणाचा पत्ता नव्हता. आता जस्ट फोन आला की जेवण तयार आहे. तर मटण बघून तर खूप भारी वाटतंय. नळी बघा, आहा. तर आता सगळ्यांना आपण बोलूया आणि जेवून घेऊया. माझ्या मते आज 2 टायमाचं जेवण एकदा जेवावं लागेल, रात्री जेवण आता स्किपच होऊन जाईल असं पण.
येस. हो. नाही, स्किप Skip skip skip.
तर आता आपण जेवून घेऊया आणि भेटूया थोड्या वेळात. ओवी पण येईल आता.
बाळ माझं झोपायला गेला बारका, आता मोठे येईल.
मस्त.
बाळा बारक्याचं सगळं एकदम टाइम टू टाइम करून टाका, जा जाऊन झोप जा.
आणि सकाळी कल्याणी शाळेत गेल्यावर एक छोटीशी क्लिप आहे, आमचं बाळ कसं झोपवलं जाते बाळाला ते तुम्ही बघून घ्या आणि आपण परत भेटूया जेवता जेवता. कल्याणी शाळेत गेले, नुकताच रंजिताने मालिश केलं प्रथाला आणि आंघोळ केली आणि आता झोपवते. झोपायची नवीन स्टाईल.
मम्मा गाणं बोलायची थांबली का ती बोलते गाणं. ओ सोनो, ओ बेटा, तेव्हा गाई आली ग ती, गाई करायची, गाई गाई सोनो. बसायची तयारी करू द्या, चला.
कुठे बसायची?
जेवायला.
चला, आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. कल्याणी,
हा.
भूक लागलाय? आणि ओवी आलेली आहे. या, काय झालं बाबू?
हात खूप दुखत आहेत.
खूप प्रॅक्टिस केली आज. ओवीचा उद्या डान्स आहे
आणि मम्मा आणि मी अजून थोडी पण प्रॅक्टिस नाही केली आमच्या डान्स.
असं. ओवी, अख्खा दिवस आज डान्स, मजा आहे का तुझी? चल, जेवतेस का नाही?
मजा.
जेवणार आहेस का?
हा
मटण आहे,
हा मग दे.
चल कपडे बदलूया.
प्रेक्षक पण आलेले आहेत, मटण पण आलेलं आहे.
मी हात धुवायला जाते.
चला चला, बसून घ्या, बसून घ्या.
जरा बसून घ्या सगळ्यांनी. ए, ज्यांना कांदा काय हवाय ना तो तुम्ही तुमचा कांदा घ्या बरं का.
हा, आम्ही आमच्या कांदा घेतो.
सुनील, कांदा मुळा
माझा कांदा नाही, तुमचा कांदा आहे तुम्ही.
नाही. आज किती दिवसांनी मटण बनलं घरामध्ये? लास्ट कधी खाल्लं होतं?
खूप दिवसांनी
3 महिना.
3 महिना नाही,
दोन
झाले असते.
2-2.5 महिना झाला असेल.
दोन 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 दोन.
ये बस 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 बस.
शेफ बैठो आप.
आज का सेफ
शेफचं मटण कसं बनलंय सांगा.
कडे भात वाढायला घ्या.
शेफने आज जवळपास 1.5-2 वर्षांनी मटण बनवलंय.
भारी दिसतो एकदम, झणझणीत आहे का?
हा,
बाबू हे घे.
आमच्या मामाकडे आणि कल्याणीच्या माहेरी जे मटण बनवतात ना, त्याला एक वेगळा सुगंध असतो, सुवास असतो. तुम्हाला येतो का सुवास? वेगळा येतो ना आपला नेहमीपेक्षा?
येतो येतो. हा,
आता कल्याणीने काय केलंय, काय टाकलंय मला माहिती नाहीये, पण मी तर नव्हतो इथे.
सिक्रेट रेसिपी आहे.
सुनीलने शूट केलाय व्हिडिओ आजचा.
सिक्रेट रेसिपी आहे.
सुनील, कसं वाटलं बघून तुला
छान वाटला,
छान वाटलं.
Recipe making?
अर्धा पोट भरला.
हा,
हा, शूट करता करता ना बघून बघ.
कल्याणीचा स्पेशालिटी सांगतो तुम्हाला, माहिती नसेल तर. मटन स्पेशालिस्ट आहे ती, चिकन पण छान बनवते, चणा डाळची भाजी पण छान बनवते आणि अंडा करी.
वा, फिर एक दिन अंडा करी बनाओ.
ही प्रतीकचे डायलॉग आहेत, प्रतीक सांगतो, हे सगळं भारी बनवते.
<laughs>
तुला काय वाटते कल्याणी बनवलेलं?
स्पेशली मला शिमला मिरचीची भाजी आवडते कल्याणीने बनवली.
ओ
शिमला मिरची.
शिमला कसं बाबू?
शिमला मिरची आणि बटाटा.
तिकडे रिॲक्शन बघ.
अरे
सकाळी मी ओईला शाळेत जाताना विचारलं की आज मटण कोण बनवेल घरी, तर सगळ्यांची नावं घेतली आणि लास्ट नाव कल्याणीचं घेतलं. तिला आश्चर्य वाटलं, कल्याणी बनवेल? तिने बघितलंच नाही ना
कारण का एवढ्या दिवसांनी रेसिपी बनवली, महिन्या वर्षाने, 1.5
महिन्यानी या वर्षानी.
वर्षानंतर
वर्ष झाले असतील जास्त.
मला तर चाचीचं एक वर्ष सगळं
आणि पहिला घास खाऊन मला सांगा कल्याणीचं मटण कसं आहे, कारण मला भरपूर आवडते.
मस्त आहे.
झणझणीत आहे,
गावाकडचे म्हणजे गावाकडची चव असतो ना, तसं आहे.
गावाकडचे आहे ना. हा
खरोखर का?
बरोबर
मस्त शिजलाय, छान.
मस्त शिजलंय.
शिजलाय मस्त, पण चव कसं आहे?
चव पण छान आहे.
संकेत कसे आहे?
भारी एकदम.
मटन स्पेशलिस्ट सुनीलच आहे. सुनील बोलला चांगलं म्हणजे चांगलं. मटन जबरदस्त झालंय, कारण मला माहिती होतं, मी खाल्लंय कल्याणीच्या हातचं मटन आणि खूप वर्षांनी आता ती बनवते. आज किचनमध्ये किती महिन्यानंतर ती रेसिपी बनवली आहे आणि आता ह्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळते रेग्युलर महिन्यातून 1-2 रेसिपी वगैरे बघायला मिळतील तिच्या. बरोबर?
बरोबर.
आणि बघ आमच्या नळ्या सगळ्या एवढा मटण एवढं शिजलं की डायरेक्ट नळी रिकामी झाली.
मलाच भरलेली नाही मिळाली.
वा,
तिला म्हणून ते शोधून काढून ठेवलेली.
मटण एवढा शिजला आहे, हात असा केला की पूर्ण एकदम हे होतं.
हातात येते.
चावायची काय गरज नाही.
बाबू तुला रस्सा देतो.
ज्याला दात नसेल तो पण आरामात खाऊ शकतो.
काय बोलतोस?
हो.
आणि आता सगळा व्हिडिओ पहिला पोर्शन सोडून किचनचा बाकी सगळा व्हिडिओ तुम्ही बघताय अप्पोच्या फोनमध्ये शूट झालेला, जो रंजिताने मला काल गिफ्ट केला होता. आणि कुठला फोनची क्लॅरिटी चांगली आहे, म्हणजे पहिला किचनवाला पार्ट की त्याच्यानंतरचा पार्ट? सॅमसंग होता पहिला, आता अप्पो आहे. तर कमेंट करून नक्की सांगा कुठली क्लॅरिटी जास्त चांगली आहे. ह्याची पण चांगली वाटते, त्याची तर भारीच आहे.
रस्सा काढून ठेवला होता शिजताना थोडासा, कारण मला रस्सा प्यायला आवडतो मटणाचा म्हणून. हा, बरं वाटलं. फुसफुस का?
हो ना, मला एवढं छान हा अचानक आला ना, मला काय कोण सेट मारणार इकडे.
हा, ते समोर लावलं ना काल आपण आणलं होतं ना रिलायन्स मधून.
ते बघ ब्लॅक कलर.
ही पार्टी ना 100 आपले सबस्क्रायबर झाल्याची. हा, आता ओवीचे 100 मिलियनची वेगळी घ्या पार्टी तिच्याकडून.
कॉंग्रॅच्युलेशन ओवी.
होय,
अच्छा,
हा, ती ओवी वेगळी देईल.
कधी देणार?
ही माझी पार्टी आहे ओवी.
हा, तू कधी देणार?
ओके, कधी डेट सांग.
बाबा देतो ना.
होय,
मेरा बर्थडे आ रहा है,
बर्थडेची
<laughs>
सबको याद दिला रही हूँ.
पण पार्टी बाकी.
बर्थडेची पार्टी वेगळी पाहिजे ना नवलेश.
मग बर्थडेचे तो फुल धमाल वाले.
मिळेल मिळेल, मिलेगा मिलेगा.
गिफ्ट देतो, गिफ्ट देतो.
बरोबर, गिफ्ट देतो.
ते भात टाकलं आणि नवले दादा बोलत होता आणि मी त्याच्याकडे बघत बघत फक्त भात देऊन गेलो.
भात टाकलं.
हा,
म्हणजे भात घेतला, रस्सा
भातच दिला होता.
फक्त भातच रस्सा टाकलाच नव्हता.
नाही घेतला आणि ताट देऊन टाकला त्यांना. ऐसा हो गया होय, होतं तो हो गया.
नवलेश, सुनीलचे शब्द सांग ना.
टाकलं.
लागल लागल लागल,
हा,
<laughs>
मतलब लगेगा तो लागल ना तुला.
त्याचं काय झालंय माहितीये का? आई कर्नाटकची, वडील त्याचे
कर्नाटक
आंध्रा.
आंध्र प्रदेशचे, बहिणी त्याच्या मराठी बोलतात आणि तो बहिणी महाराष्ट्रातल्या <laughs> आणि तो स्वतः सगळ्या भाषा मिक्स करून बोलतो.
बहिणी महाराष्ट्रातल्या.
सब मिक्स आहे.
मी इंडियन.
Indian, <laughs> proud Indian.
आज गाणं नाही बोलला आपण. मटन असे जेल.
आपण बोलू आज.
हा बोल ना.
ओके.
टन वाजना.
मटन शिजला, हाडाने
मटन असे जेल हाडान
हाडाला दुखती
दुखती है डाड
दुखती सजनी
आधार सजले.
सजनी, रसा रसा वाढ ग.
रसा रसा वाढ लवकर लवकर वाढ.
रस्सा रस्सा वाढ ग. तेवढेच घे.
बस रसा वाढला बघ.
आणि आमचं जेवण बटाट्याशिवाय अपूर्ण आहे. बघा, बटाटा दिसेल तुम्हाला.
तुला बटाटा पाहिजे? तुला बटाटा येतो? बटाटा मटर झाकण आणि बटाटा पाहिजे.
प्रथा आता मटण नाही खाऊ शकत म्हणून ते आज बटाटे खात.
<laughs>
हा
हा,
बताता खाणार.
बटाटा खाणार.
ते झाकण.
आपला पालघरमध्ये असो नाही तर वाड्यामध्ये असो, इथे बटाटा कंपल्सरी. तुमच्या इथे नवलेश?
आमच्याकडे पण टाकतात लग्नामध्ये.
आणि नवलेशच्या इकडचे खासियत सांगतो तुम्हाला, नवलेशकडे भाजीमध्ये बटाटा नाही टाकत, बटाट्यामध्ये भाजी टाकतात.
बटाटा. बटाट्यामध्ये काय असतं ते?
रोजचं त्याला विचारलं ना, हा
म्हणजे आमच्या कोणत्याही भाजीमध्ये बटाटा असतो सगळ्यामध्ये.
सगळ्यामध्ये
फ्लावर, गोबी, बटाटा जे असते ना.
उत्पन्न जास्त आहे ना बटाट्याचं, बरोबर. आणि सुनील विश्वकर्माला मी मिस करतोय यार, आमचा एक मेंबर.
बघ सुनील, व्हिडिओ बघ.
नाही, सुनील पार्टी देणार आहे ना,
येणार येणार.
पार्टी अजून पेंडिंग आहे.
त्याची पार्टी पेंडिंग आहे अजून.
निघाला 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 थोडं.
दुसरं.
हे बघ केवढं निघालं.
होय होय, आज तर कल्याणी पण
ड्रेस सांगते. आज कल्याणी पण टाव मारायला.
नळी मिळाली तिला. नवलेशला मी बस सकाळीच बोललो, अर्धा किलो नळ्याच घेऊन ये फक्त, सगळ्यांना आवडतात.
हो, सगळ्या रिकाम्या झाल्या.
8 नळ्या होता, 6 की 8 नळ्या होता ना?
नळी खाली झाल्या.
नळ्या खाली झाल्या, इतकं शिजलं मटण.
एकदम शिजल्या. 1 2 3 तिकडे दुसरं 4.
सुनील तृप्त, कसं वाटतं क्लॅरिटी आहे ना?
भारी छान
गोरा गोरा.
सगळ्यांना गोरेच करून टाकलंय.
सब गोरा ही है.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मजा आली का?
यस.
तू लंगडीच का घालून राहते?
संध्याकाळ झालेली आहे मंडळी, अॅन्युअल डेची प्रॅक्टिस चालू आहे ओवीची.
हा बस असं
बघा
कर. हा बस, तू का तसं धक्का चालेल. वन्स मोर. हा हे बाई, ते बा तू लंगडीच का घालून राहते पण?
आधीपासून
आता दुसरा कर उभी आहे बघ इथे.
असू दे, दुसरा
इथे असं हात ठेव. हात.
हा, हे पण छान आहे, असं पण
हा असं कर.
आपण इझी आहे.
दोन दोन.
पाय जवळ नाही बेटा. हा, असं.
हे बघ, हे बघ, इथे दोन उडी मार. हे बघ, हे बघ, इथे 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 उभी राहा अशी. इथे इथे माझ्यासोबत. हे बघ, इथे एक उडी मार.
हा समोर.
हा, परत एक मार. इथे सेम एकाच पायावर. हा, मग इथे मार. मग 1 2.
ज्वेलरी पण त्यांना सांगितली. बेंगॉली.
बेंगॉली.
तसं पण आमचे जे डान्स आहेत ना ते गॅपनेच होतात ना, म्हणून ड्रेस चेंज करायला जाईल.
अय्यो थकली गो.
मैं निकला और गड्डी लेके और रास्ते पर सड़क पे मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया. और रब जाने कब गुजरा अमृतसर, ओ कब जाने लाहौर आया, मैं उठे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया. आजा. बजने दे धड़क धड़क ढोल ताशे धड़क धड़क मल्हारी, धड़क धड़क भड़क झाली, चटक मटक भटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली. धीरे धीरे बड़ी चली बड़ी चली बड़ी ज्योति चिंगारी ज्योति चिंगारी. आता चिंगारी असं करूया बरं. अवधी असं करू चिंगारी, चिंगारी असं करू. ज्योती चिंगारी रंगी होय सतरंगी होय सतरंगी की जो ये रात आधी. धड़क भड़क झाली खटक मटक मटक झाली, दुश्मन की देखो जो वाट लावली. आता तू त्या बाजूला, जा त्या बाजूला. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्. हा, असं.
आणि तरी माईक घेणारे बोला, भारत माता की,
जय
भारत माता की, भारत माता की जय.
जय जय.
ओके,
अरे पण मी बोलतच नाही.
पण आहे ना परफॉर्मन्स
<laughs>
चांगला होता परफॉर्मन्स.
चांगला होता.
झाला, बस एवढंच करायचंय ओवी, झालं. छान असली तू, मस्त.
अशी फिरा. हा, तू त्या बाजूला असं कर. उभी सतरंगी होय सर, नाही वळू नको, फक्त अशी आणि असेच कर, मारायची गरजच नाही उडी. हे बघ, उभी सतरंगी, उभी सतरंगी, उडी नको मारू. ओके, 1 2 3. उभी सतरंगी, उभी सतरंगी, जो बात उभी जो बात आधी टटटा टटटा. ओके,
ए आता रंजिता आणि सुनील एक परफॉर्मन्स ओवी बघेल तुम्हाला. हा जा, हा
आणि मीच लावायचं.
सतरंगी सुरू काय ना, असं असं करून करूया सतरंगी.
स्टार्ट.
तुझा पहिला हा जा.
<laughs>
मैं निकला ओ गड्डी लेके ओ रस्ते पर ओ सड़क पे एक मोड़ आया, बाबा हात कशी छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. कब जाने कब गुजरा अमृतसर, ओ कब जाने लाहौर आया.
प्रत्येकाला वेगवेगळाच केले. परत एकदा मागे घे, परत मागे घे एकदा.
ऍक्शन.
अरे चालू तर कर.
गाणं कुठलं नाही. बडी आई ऍक्शन.
मैं निकला ओ गड्डी लेके ओ रास्ते पर ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. रब जाने ओ कब गुजरा अमृतसर, ओ कब जाने लाहौर आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. बजने दे धड़क धड़क ढोल ताशे धड़क धड़क भंडारा झिड़क झिड़क मल्हारी धड़क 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 झाली झटक मटक मटक झाली दुश्मन की देखो जो वाट लावली. धीरे धीरे बड़ी चली बड़ी चली मोटी चिंगारी छोटी चिंगारी बड़ी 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 है माँ की अलमारी माँ की अलमारी सतरंगी हाय सतरंगी हुई सतरंगी तुझे आई. धड़क मटक झाली चटक मटक मटक झाली दुश्मन की देखो जो वाट लावली. Go back side. Vande Mataram. एका जगाची जागा.
भारत माता की भारत माता की भारत माता की जय.
जय. जय.
धन्यवाद.
टाळ्या टाळ्या प्रेक्षक टाळ्या.
हम जीत गए.
मग हे नाहीच केलं ना आम्ही केलं का? ओके, पण तू असताना मी काय करणार? तो सुनील जाताना म्हणून केला.
आणि आता वाजले आहेत 9:45 आणि इथे प्रथा बघा खेळते आजीसोबत. प्रथाचा खेळ चालू आहे. हाय प्रथा, हॅलो.
बाप्पा बाप्पा.
बघा कशी खेळते आजीसोबत. रात्री 10 वाजता याचे खेळ चालू आहेत. प्रथू.
बाबा बोलतो होता ना.
या या माझ्या बच्चा.
ये बाबा. जा बाबांकडे जाते. ऐ, टाकू नको देऊ.
लगेच लगेच येईल या माझ्या बच्चा तो. आणि हे बघा बाबा आणि बाबाची लेक कशी दिसते. हाय कर सगळ्यांना, हाय कर, बोल हाय फॅमिली, बोल हाय फॅमिली. बघ ही प्रथा कोण आहे, कोण आहे प्रथा. हाय कर, हाय फॅमिली. तुझ्या बाप्पा दाखव सगळ्यांना. हा बघा मी आहे प्रथा आणि हा आहे प्रथाचा बाप्पा.
ना. प्रथूचा बाप्पा कुठे गेला? बाप्पा, प्रथाचा बाप्पा. आणि आज आहे 3 तारीख, 3 फेब्रुवारी. ओवीचा आता थोड्या वेळामध्ये ॲन्युअल डे प्रोग्राम स्टार्ट होईल. आता वाजले आहेत 12:40. 4 वाजता ओवीला स्कूलमध्ये बोलवलं आहे. काही कमेंट आहेत, कमेंट वाचतो. मंत्रा भोजने 9764, हाय दादा, जय सद्गुरू. माझ्या मुलाचा कलश भोजने याचा उद्या बड्डे आहे, तर ओवीने त्याला विश करावं अशी त्याची इच्छा आहे, तर तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये प्लीज करा. तर हॅपी बर्थडे कलश. ओवी तर आता नाही आहे, प्रॅक्टिससाठी मैत्रिणीकडे गेली आहे. तर हॅपी बर्थडे कलश, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दुसरी कमेंट आहे गंधर्व 4841, माझं नाव घ्या तुम्ही, मला खूप आवडेल. मी ममता तांबे, मला रंजिताताई खूप आवडतात. हॅलो ममता. पुढचा आहे योगिता 3630, दादा लवकरच तुम्हाला डायमंड बटन मिळेल. <laughs> Thank you so much. उद्या माझा बड्डे आहे दादा, 4च्या व्हिडिओत मला विश करा. हॅपी बर्थडे योगिता, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मंजिरी मयेकर 6294, मावशी काका माझा उद्या वाढदिवस आहे, तुम्ही सगळ्यांनी विश करावं असं मला वाटतं. तर मंजिरी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कोणाचा मागे होऊन गेला असेल 1-2 दिवसापूर्वी, कोणाचा उद्या असेल, कोणाचा आज असेल, सगळ्यांना हॅपी बर्थडे. तर मंडळी आता थोड्या वेळात आम्ही निघतोय ओवीला शाळेत घेऊन. तर जे होईल ते तुम्हाला सोमवारी बघायला मिळेल, उद्या नाही बघायला मिळेल. उद्या दुसरा एखादा व्लॉग येईल कदाचित, कारण इतका वेळ मिळणार नाही आम्हाला. बहुतेक आज मध्यरात्री निघायचं आहे मुंबईसाठी, काही शूट्स आहेत त्यासाठी निघायचं आहे रात्री 2 किंवा 3 वाजता. जर गेलो तर कळेल तुम्हाला, नाही गेलो तरी कळेलच तुम्हाला. तर भेटूया उद्या दुपारी 4 वाजता. सकाळचा व्हिडिओ तर नाही आहे उद्या, दुपारी 4 वाजता रोहन्स व्लॉगवर. Till then bye bye.